इंदोरी फाट्यावर जी अवैध दारू विकली जाते त्यामध्ये एका माणसाचा बळी गेल्याची बातमी सर्वत्र माहीत झाली आहे. ही बातमी दडपण्याचा प्रयत्न झाला, त्या कुटुंबियांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न झाला आणि अखेर हे सत्य पुढे आलं की इंदोरी फाट्यावरील अवैध दारू पिऊनच त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. आज हा मृत्यू उघड झाला, पण इंदोरी फाट्यावरच्या हॉटेलांमधून जी अवैध दारू विकली जाते, जी बनावट आणि विषारी दारू विकली जाते, त्यातून माहीत नसलेले कितीतरी मृत्यू झाले असतील की जे आपल्याला माहीत सुद्धा नाहीत. गेली अनेक वर्षे दारूबंदीच्या आंदोलनात काम करताना akole तालुक्यात दारू कुठून मिळते तर akole तालुक्यामध्ये सिन्नर तालुक्यातून, संगमनेर तालुक्यातून जी दारू येते ती विरगाव फाटा मार्गे इंदोरी फाट्यावर येते आणि विरगाव फाटा आणि इंदोरी फाटा ही दारूची महत्त्वाची केंद्र आहेत. ती उद्ध्वस्त करा तर akole तालुक्यातील अवैध दारू विक्री थांबेल असं आम्ही अनेकदा एक्साईज आणि पोलिसांना सांगू सांगितलं, अनेकदा आंदोलनाची भाषा केली, अनेकदा निवेदनं दिली, परंतु इंदोरी फाट्याकडे मात्र एक्साईज आणि पोलिसांनी दुर्लक्ष केलं. त्यांचे काय अर्थपूर्ण संबंध आहेत हे अजूनही कळलेलं नाही. ती विक्री करणारा तो आरोपी तुम्ही तडीपार करा ही सुद्धा मागणी अनेकदा केली. त्या आरोपीचं नावही पोलिसांना माहीत आहे, पण तरी सुद्धा आजपर्यंत त्या आरोपीला तालुक्यातून तडीपार केलं जात नाही, किंबहुना इंदोरी फाट्यावरील ती हॉटेलं उद्ध्वस्त केली जात नाहीत. या मृत्यूच्या निमित्ताने माझी मागणी अशी आहे की इंदोरी फाट्यावरच्या ज्या ज्या ठिकाणी अवैध दारू विकली जाते त्या त्या हॉटेलांचं जे फूड अँड ड्रग्ज जे लायसन देतं ते लायसन रद्द केलं पाहिजे आणि ग्रामपंचायतींनी पुढाकार घेऊन तेथील कायद्याचा वापर करून ते हॉटेल कायमस्वरूपी सील होईल याच्यासाठी आता पाठपुरावा करण्याची गरज आहे. आणखी किती मृत्यू इंदोरी फाट्यामध्ये तुम्हाला हवे आहेत? राजूर गावामध्ये आज जी प्रचंड दारू विक्री होते त्याच्यामध्ये सुद्धा इंदोरी फाट्यावरच्या गुन्हेगाराचा सगळ्यात मोठा वाटा आहे आणि म्हणून आजूबाजूच्या गावकऱ्यांनी आता संघटित होऊन तुमच्याच घरातली मुलं याच्यामध्ये बळी पडू शकतील म्हणून आक्रमक होऊन इंदोरी फाटा परिसरातील सर्वच्या सर्व हॉटेल्स बंद झाली पाहिजेत. त्या ठिकाणची अवैध दारू तर थांबलीच पाहिजे, परंतु फूड अँड ड्रगचं त्यांचं लायसन्ससुद्धा रद्द झालं पाहिजे, कारण ते त्या लायसन्सचा सरळ सरळ गैरवापर करत आहेत. जनतेची शक्ती हेच आता यांना उत्तर ठरेल. त्याच्यामधून तालुक्यामध्ये दारू मोठ्या प्रमाणावर बंद होऊ शकेल. मला असं वाटतं की <clears throat> दारूबंदी आंदोलनांना आता पुढाकार घेऊन akole तालुक्यातल्या ज्या ज्या गावांमध्ये अवैध दारू विकली जाते त्या त्या गावकऱ्यांनी आता एकत्र येऊन तहसील कार्यालयापुढे एक उपोषण केलं पाहिजे आणि एक्साईजचे एस पी आणि पोलीस एस पी जोपर्यंत अकोल्यामध्ये येऊन याच्याबद्दल ठाम भूमिका घेत नाहीत आणि इंदोरी फाट्याचं बीट ज्या हवालदाराकडे आहे, विरगाव फाट्याचं बीट ज्या अंमलदाराकडे आहे, त्यांना निलंबित केल्याशिवाय ते उपोषण मागे घेता कामा नये. याचं कारण यांच्या आशीर्वादानंच हे गुंड आज पोचले गेले आहेत आणि म्हणून इंदोरी फाट्यावरचा मुख्य गुन्हेगार तडीपार करा हीच आता मागणी तालुक्यातल्या जनतेने करायला हवी. इंदोरी फाट्यावर जी अवैध दारू विकली जाते त्यामध्ये एका माणसाचा बळी गेल्याची बातमी सर्वत्र माहीत झाली आहे. ही बातमी दडपण्याचा प्रयत्न झाला, त्या कुटुंबियांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न झाला आणि अखेर हे सत्य पुढे आलं की इंदोरी फाट्यावरील अवैध दारू पिऊनच त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. आज हा मृत्यू उघड झाला, पण इंदोरी फाट्यावरच्या हॉटेलांमधून जी अवैध दारू विकली जाते, जी बनावट आणि विषारी दारू विकली जाते, त्यातून माहीत नसलेले कितीतरी मृत्यू झाले असतील की जे आपल्याला माहीत सुद्धा नाहीत. गेली अनेक वर्षे दारूबंदीच्या आंदोलनात काम करताना akole तालुक्यात दारू कुठून मिळते तर akole तालुक्यामध्ये सिन्नर तालुक्यातून, संगमनेर तालुक्यातून जी दारू येते ती विरगाव फाटा मार्गे इंदोरी फाट्यावर येते आणि विरगाव फाटा आणि इंदोरी फाटा ही दारूची महत्त्वाची केंद्र आहेत. ती उद्ध्वस्त करा तर akole तालुक्यातील अवैध दारू विक्री थांबेल असं आम्ही अनेकदा एक्साईज आणि पोलिसांना सांगू सांगितलं, अनेकदा आंदोलनाची भाषा केली, अनेकदा निवेदनं दिली, परंतु इंदोरी फाट्याकडे मात्र एक्साईज आणि पोलिसांनी दुर्लक्ष केलं. त्यांचे काय अर्थपूर्ण संबंध आहेत हे अजूनही कळलेलं नाही. ती विक्री करणारा तो आरोपी तुम्ही तडीपार करा ही सुद्धा मागणी अनेकदा केली. त्या आरोपीचं नावही पोलिसांना माहीत आहे, पण तरी सुद्धा आजपर्यंत त्या आरोपीला तालुक्यातून तडीपार केलं जात नाही, किंबहुना इंदोरी फाट्यावरील ती हॉटेलं उद्ध्वस्त केली जात नाहीत. या मृत्यूच्या निमित्ताने माझी मागणी अशी आहे की इंदोरी फाट्यावरच्या ज्या ज्या ठिकाणी अवैध दारू विकली जाते त्या त्या हॉटेलांचं जे फूड अँड ड्रग्ज जे लायसन देतं ते लायसन रद्द केलं पाहिजे आणि ग्रामपंचायतींनी पुढाकार घेऊन तेथील कायद्याचा वापर करून ते हॉटेल कायमस्वरूपी सील होईल याच्यासाठी आता पाठपुरावा करण्याची गरज आहे. आणखी किती मृत्यू इंदोरी फाट्यामध्ये तुम्हाला हवे आहेत? राजूर गावामध्ये आज जी प्रचंड दारू विक्री होते त्याच्यामध्ये सुद्धा इंदोरी फाट्यावरच्या गुन्हेगाराचा सगळ्यात मोठा वाटा आहे आणि म्हणून आजूबाजूच्या गावकऱ्यांनी आता संघटित होऊन तुमच्याच घरातली मुलं याच्यामध्ये बळी पडू शकतील म्हणून आक्रमक होऊन इंदोरी फाटा परिसरातील सर्वच्या सर्व हॉटेल्स बंद झाली पाहिजेत. त्या ठिकाणची अवैध दारू तर थांबलीच पाहिजे, परंतु फूड अँड ड्रगचं त्यांचं लायसन्ससुद्धा रद्द झालं पाहिजे, कारण ते त्या लायसन्सचा सरळ सरळ गैरवापर करत आहेत. जनतेची शक्ती हेच आता यांना उत्तर ठरेल. त्याच्यामधून तालुक्यामध्ये दारू मोठ्या प्रमाणावर बंद होऊ शकेल. मला असं वाटतं की <clears throat> दारूबंदी आंदोलनांना आता पुढाकार घेऊन akole तालुक्यातल्या ज्या ज्या गावांमध्ये अवैध दारू विकले जाते त्या त्या गावकऱ्यांनी आता एकत्र येऊन तहसील कार्यालयापुढे एक उपोषण केलं पाहिजे आणि एक्साईजचे एस पी आणि पोलीस एस पी जोपर्यंत अकोल्यामध्ये येऊन याच्याबद्दल ठाम भूमिका घेत नाहीत आणि इंदोरी फाट्याचं बीट ज्या हवालदाराकडे आहे, विरगाव फाट्याचं बीट ज्या अंमलदाराकडे आहे, त्यांना निलंबित केल्याशिवाय ते उपोषण मागे घेता कामा नये. याचं कारण यांच्या आशीर्वादानंच हे गुंड आज पोचले गेले आहेत आणि म्हणून इंदोरी फाट्यावरचा मुख्य गुन्हेगार तडीपार करा हीच आता मागणी तालुक्यातल्या जनतेने करायला हवी.